सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता नववी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय भूगोल, भूगोल विषयाची नववीची प्रथम घटक चाचणीची कृतीपत्रिका म्हणजेच प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ एक तास, एकूण गुण वीस, वीस गुणांची ही जी चाचणी आहे मित्रांनो तयार केली, ही दहावी बोर्डाच्या धर्तीवर तयार केली. म्हणजे यातले जे बहुतेक प्रश्न आहे हे कुठल्याही प्रकरणाच्या खाली प्रश्न सापडणार नाही, तर दहावी बोर्डाप्रमाणे जसं पुस्तकाच्या मधातले प्रश्न विचारले जातात तसे प्रश्न आपण इथं विचारलेले आहे. तर आपण ही संपूर्ण प्रश्नपत्रिका बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. चार मार्कासाठी रिकाम्या जागा दिलेले आहे. विशिष्ट उद्देशाने तयार केलेल्या नकाशाला डॅश डॅश असे म्हणतात. विशिष्ट उद्देशाने तयार केलेल्या नकाशाला सांख्यिकी, रंगछटा, उद्देशात्मक की देशी? तर उत्तराचा पर्याय उद्देशात्मक क. त्यानंतर क्षेत्रभेट पूर्ण झाल्यावर प्राप्त माहितीच्या आधारे डॅश डॅश करावे. अहवाल लेखन, क्षेत्रभेटीची निवड की क्षेत्रभेटीची पूर्वतयारी की नकाशा? तर क्षेत्रभेट पूर्ण झाल्यावर काय करायचं आहे आपल्याला? अहवाल, अहवाल लेखन अर्थात अ. त्यानंतर पृथ्वीच्या अंतर्गत भागातून ऊर्जेचे डॅश डॅश होते. खनन, उत्खनन, वहन, हस्तांतरण. तर वहन होत असते मित्रांनो पृथ्वीच्या अंतर्गत भागातून. आणि चौथा प्रश्न आहे, भूकंप केंद्रास डॅश डॅश म्हणतात. ऊर्जा लहरी, भूकंप, भूकंप पृष्ठ लहरी, भूकंप नाभी. तर भूकंप केंद्रास भूकंप नाभी असे म्हणतात. पुढे जाऊया. चार मार्कासाठी पहिला ब आहे, पुढील विधाने योग्य की अयोग्य ओळखून लिहायचे. चार विधानं दिलेले, योग्य असेल त्याच्या पुढे योग्य लिहायचं, अयोग्य असेल तर ते विधान दुरुस्त करून लिहायचं. बघा, भूकंप मापन यंत्राद्वारे भूकंप लहरीचा फोटो काढता येतो, पहिला आहे. दुसरा आ आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे जीवित व वित्तहानी होते. तिसरा आहे, क्षेत्र भेटीच्या हेतूनुसार विद्यार्थ्यांनी प्रश्नावली तयार करावी. आणि चौथा आहे, क्षेत्र भेटीसाठी पूर्वतयारी करावीच असे नाही. आता हे बघूयातलं कोणतं बरोबर आहे कोणतं चूक आहे. बरोबरच्या पुढे बरोबर लिहायचं, योग्य लिहायचं, चूक असेल दुरुस्त करून लिहायचं, अयोग्य लिहून. बघा अ, भूकंप मापन यंत्राद्वारे भूकंप लहरीचा फोटो काढता येतो, हे अयोग्य आहे. मग योग्य काय आहे? तर भूकंप मापन यंत्राद्वारे भूकंप लहरीचा फोटो नव्हे तर आलेख काढता येतो मित्रांनो, आलेख काढता येतो. पुढे जाऊया. पुढं आ आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे जीवित व वित्तहानी होते, तर हे उदाहरण एकदम बरोबर आहे म्हणून याला योग्य लिहायचं आणि काहीच करायचं नाही पुढे. ई, क्षेत्रभेटीच्या हेतूनुसार विद्यार्थी नमुना प्रश्नपत्रिका तयार करावी, बिलकुल बरोबर आहे. क्षेत्रभेटीचा जो तुमचा हेतू आहे त्यानुसार नमुना पत्रिका तयार करावी, नमुना प्रश्नावली तयार करावी. क्षेत्रभेटीसाठी पूर्वतयारी करावीच असे नाही मित्रांनो, हे उत्तर अयोग्य आहे, अयोग्य आहे तर योग्य आहे क्षेत्रभेटीसाठी पूर्वतयारी करावी. पुढे जाऊया. <coughs> भौगोलिक कारणे लिहा, कोणतेही दोन चार गुणांसाठी. भूपृष्ठ लहरी अतिशय विनाशकारी असतात.
तर याचं आपल्याला कारण लिहायचं आहे. उत्तर कारण प्राथमिक व दुय्यम लहरी भूपृष्ठापर्यंत अपित केंद्र येऊन पोहोचल्यानंतर भूपृष्ठ लहरींची निर्मिती होते. या लहरी भूकवचात पृथ्वीच्या परिघाच्या दिशेने प्रवास करतात, त्या अतिविनाशकारी असतात. आणि दुसरा आहे पाण्यामुळे खडकांचे विदरण होते. उत्तर कारण प्रादेशिक काही प्रदेशात पावसाचे प्रमाण अधिक असते. अशा प्रदेशात केवळ पाणी मुरल्यानेही काही प्रकारच्या खडकांचे विदरण घडून येते. उदाहरणार्थ वालुकाश्म, पिंडाश्म इत्यादी खडक हे खडक केवळ वाळूचे कण एकत्र येऊन व त्यावर दाब पडल्याने तयार होतात. चिखलासारख्या पदार्थानेही वाळूचे कण एकत्र येऊ शकतात. अशा खडकात पाणी मुरले की एकत्र आलेले वाळूचे कण सुटे होतात. हे कण मूळ खडकापासून अलग होतात. हे कणात्मक विदरण असते आणि याला काय म्हणतात? कणात्मक विदरण. पुढे जाऊया. थोडक्यात उत्तरे लिहा कोणतेही दोन चार गुणांसाठी वितरणाच्या नकाशाचे उपयोग व प्रकार व प्रकार स्पष्ट करा. प्रकार स्पष्ट करून उपयोग लिहायचे. बघा, वितरणाच्या नकाशाचे उपयोग एखाद्या ठिकाणचे स्थान व चलनाचे वितरण दाखवून घटकाच्या वितरणाचे स्पष्टीकरण करण्यासाठी होतो. त्या घटकाची मूलभूत वितरणाचे नकाशे काढण्यासाठी भौगोलिक आणि सांख्यिकी माहिती माहितीचा ज्ञान असणे आवश्यक असते. वितरणाच्या नकाशाचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. या तीन प्रकारामध्ये टिंब पद्धतीचे नकाशे, क्षेत्रघन पद्धतीचे नकाशे आणि समघन पद्धतीचे नकाशे. टिंबघन पद्धती, क्षेत्रघन पद्धती आणि समघन पद्धती हे वितरणाच्या नकाशाचे प्रमुख तीन प्रकार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, द्रवीकरणाच्या क्रियेमुळे खडकातील क्षार विरघळून खडक ठिसूळ बनतात. उदाहरण स्पष्ट करा. तर मूळ खडकातील काही खनिजे पाण्यात विरघळून पाण्याबरोबर वाहून जातात. त्यातील क्षारांपासून रासायनिक अपक्षेपण होऊन चुनखडी तयार होते. उदाहरणार्थ अहमदनगर जिल्ह्यातील वडगाव दर्या येथे चुनखडी पुन्हा रासायनिक अवक्षेपण झालेले आढळते. तसेच द्रवीकरणाच्या क्रियेमुळे खडकातील क्षार विरघळून खडक ठिसूळ बनतात. चार गुणांसाठी हे टिपा लिहा. भेगी ज्वालामुखी. भेगी ज्वालामुखी. तर बघा, ज्वालामुखीचा उद्रेक होताना लावारस ज्यावेळी एखाद्या नलिकेऐवजी अनेक तडांमधून बाहेर पडतो त्याला भेगी ज्वालामुखी असे म्हणतात. ज्वालामुखी उद्रेकातून बाहेर पडणारे पदार्थ तडांच्या दोन्ही बाजूस पसरतात, त्यामुळे ज्वालामुखी पठारे तयार होतात. भारतातील दख्खनचे पठार अशा पद्धतीच्या ज्वालामुखीमुळे तयार झालेले आहे. आणि दुसरा आहे टिंब पद्धती नकाशे. सांख्यिकी माहितीच्या आधारे टिंब पद्धतीचा नकाशा तयार केला जातो. टिंब पद्धतीचे नकाशे तयार करताना केवळ गणना करून मिळालेल्या माहितीचा उपयोग केला जातो. एखाद्या प्रदेशामध्ये ज्या तऱ्हेचे घटक वितरित झालेले आहेत तशा तऱ्हेचे नकाशे टिंब देऊन वितरित वितरण दाखवले जाते. उदाहरणार्थ प्रदेशातील लोकसंख्या, पशुधन संख्या, वितरण इत्यादी. टिंबद्वारे वितरण दाखवताना टिंबाचे मूल्य ठरवावे लागते. या पद्धतीने मित्रांनो ही पूर्ण वीस मार्काची चाचणी आपण या पद्धतीने ही सोडू शकतो. ही तुम्हाला सरावासाठी दिलेली आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. इतर विषयाचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. चला लवकरच भेटूया. धन्यवाद.